माझे नाव यश मच्छिंद्र शिंदे, इयत्ता चौथी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, दिघे वस्ती, धानोरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. जिल्हा परिषद परभणी शिक्षण विभाग आयोजित उगवतीचे रंग राज्यस्तरीय एकपात्री अभिनय ऑनलाईन स्पर्धेसाठी मी शिवाजी महाराजांची वेशभूषा सादर करणार आहे. जय भवानी, जय शिवाई, जय भवानी, जय शिवाई, हर हर महादेव, हर हर महादेव. होय, मी शिवाजी राजे भोसले बोलतोय. काळ्या कातळावर महाराष्ट्राचा नकाशा कोरणारा मी शिवाजी राजे बोलतोय. काळ्या कुट्ट मोगली अंधाराच्या जोखडातून हिंदवी स्वराज्याचा पहाटेचा सूर्य बघायला लावणारा मी शिवाजी शहाजी भोसले. होय, मी खरे बोलतोय. मुठभर लाचारांची फौज घेऊन उभ्या समाजावर मी अन्याय होऊ देणार नाही. याद राखा, मी शिवाजी बनून पुन्हा महाराष्ट्रात आलोय. आता खैर नाही. आमच्या जिजामातेनं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आपल्या अंगा खांद्यावर खेळवलं. त्यांच्या पोटी जन्मलेल्या या रत्नानं मुघलांना, आदिलशहाला धुळीस मिळवलं. आजच्या या समाजाला पोखरणाऱ्या नराधमांना मी भुईसपाट करीन, तरच नावाचा मी शिवाजी नाही. नुकतंच स्वराज्याचं रोपटं लावला तर ते खुडायला अफजल खान आला. भवानी मातेनं आम्हाला साक्षात्कार दिला. अरे, नरसिंहाने जसा हिरण्यकश्यप फाडला तसाच मी ही खानाला फाडला. पन्हाळ्याला जेव्हा सिद्दी जौहरचा वेढा पडला होता, त्यावेळी नाही का मी राजदिंडी दरवाजातून गेलो. त्या समयी विशाळगडावर शिवा काशीद धारातीर्थी पडला. खिंड लढवताना बाजी कोसळला. पुरंदरचा किल्ला लढवताना मुरारबाजी अमर झाला. कोंढाणा जिंकताना तानाजी मालुसरे वीर झाला. या स्वराज्यासाठी शत्रूच्या तलवारीखाली मान देणारी माणसं आमच्यासोबत होती, तेव्हा कुठं स्वराज्य उभं राहिलं? या स्वराज्याच्या गडकोट उभारणीसाठी दान तरी द्यावं किती. धन्य तो हिरोजी. हिरोजी इंदुलकरला आम्ही रायगड उभारणीचं काम दिलं. राहिलं काम पुरं. गड्यानं स्वतःचा वाडा, जमीन जुमला विकला आणि गड पूर्ण केला. किती मोठी देणगी दिली त्यानं. मी म्हणालो, अरे हिरोजी, काही बक्षीस तर घे. तर हिरोजी म्हणतो कसा, राजे, बक्षीस द्यायचं असेल तर एवढंच करा, जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला जाल तेव्हा तेव्हा तुमच्या पायाची धूळ माझ्या नावाच्या मस्तकाला लागेल, यासाठी जगदीश्वराच्या पायरीवर माझं नाव कोरण्याची आज्ञा मला द्या. आमच्या तोंडून शब्द फुटेनात. उठा हिरोजी.
उठा. जगदंब जगदंब जगदंब. संत तुकाराम, संत रामदास, मौनी बाबा, बाबा याकूत या संतांचा सहवास आम्हाला लाभला. गागा भट्ट, धुंडीराज या भूषण विद्वानांचे ज्ञान आम्हास मिळाले. आजच्या समाजात एकीचा अभाव, महागाईचा भस्मासूर, शेतकरी हा भ्रष्टा, दुष्काळ, भ्रष्टाचार, घोटाळे, स्त्री हत्या. उद्याची जिजाई राणी लक्ष्मीबाई गर्भातच काळा खुडला जात आहे. बेटा भाग्य है तो बेटी भाग्य विधाता है, क्योंकि बेटा भी औरत के कोख से ही आता है. म्हणून स्त्री जन्माचे स्वागत करा. माझ्या भावांनो, प्रत्येकाला जे शिवाजी महाराज कळले तर एक एक उमलणारी कळी गर्भातच नष्ट होणार नाही. अत्याचार करणाऱ्या नराधमांना अद्दल घडवण्यासाठी या तलवारीला धार पाहिजे. या अंतकरणातून, या काळजातून टाहो फोडतो. पुन्हा या भूमीला जिजाऊंचा शिवबा पाहिजे. पुन्हा या भूमीला जिजाऊंचा शिवबा पाहिजे, शिवबा पाहिजे, शिवबा पाहिजे. धन्यवाद.